लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लातूर शहरातील गावभागातील पटेल चौक येथे हजरत सुरज शहावली दर्ग्याच्या जागेत पूर्वी शाळा होती, परंतु ही शाळा दुसरीकडे स्थलांतर करून त्या जागेत मुस्लिम बांधवांना शादीखाना बनवून देतो असं स्थानिक नेत्यांनी आश्वासन दिलं होतं. परंतु नागरिकांच्या म्हणण्यानुसार सर्वांच्या ठरावानुसार ही शाळा दुसरीकडे स्थलांतरानंतर या जागेत शादीखाना बनवून देऊ असं आश्वासन देऊनही ते आश्वासन अद्यापही पूर्ण न झाल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. चार मजली कॉलमची इमारत बांधून सुमारे दहा ते बारा वर्षे झाली. हा कॉलमचा सापळा अर्धवट बांधकाम जीर्ण अवस्थेत उभा आहे. या कॉलमच्या तळमजल्याला एखाद्या जीव घेणाऱ्या विहिरीचं रूप आलं आहे. या परिसरात मोठी दुर्घटना होऊ शकते अशा शक्यतेमुळे नागरिकांनी वर्गणी करून तेथे पत्र्याचे कुंपण लावून घेतलं आहे. तुमच्याने होत नसेल तर हे काम आम्ही करू असे नागरिकांचे म्हणणे आहे. ज्या नेत्यांनी आश्वासनं दिली त्यांनी तात्काळ बुलडोझर लावून ही अर्धवट इमारत पाडून ही जागा लेवल करून आम्हाला द्यावी किंवा आपला आदेशपत्र आम्हाला द्यावा. आम्ही वर्गणी करून बुलडोझर लावून ही कॉलमची इमारत पाडून टाकू आणि या जागी रिकामी जागा गोरगरिबांच्या मुलामुलींच्या लग्नाला वापर करण्यासाठी प्रयत्न करू असे नागरिकांचे म्हणणे आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र लातूर शहर प्रतिनिधी यांना बोलावून या सर्व प्रतिक्रिया नागरिकांनी दिल्या आहेत.
लोकशाहीचा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ता. मी शहर प्रतिनिधी हकीमभाई शेख. मी आलोय पटेल चौक गाव भागामध्ये. लातूर शहरातील हे गावभाग पटेल चौक म्हणजेच ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज तथा सुरत शाहवली दर्गा या दोन्ही ग्रामदैवतापासून या लातूरची सुरुवात होते. आणि मी आज आलेलो आहे या हजरत सय्यद सैफुल्ला शाह कादरी हे चौक आहे आणि या चौकाच्या बाजूला एक दर्गा आहे. बघ आवाज आला, बघ आता इथे. हे सैफुल्ला यांची ही दर्गा आहे. या दर्गेच्या समोर एक इथे विद्यार्थ्यांची शाळा होती. जे शाळा लोकांना ते शाळा बंद करून येथे तुम्हाला शादीखाना बनवून देऊ असं स्थानिक आमदारांच्या मतानुसार सर्वांच्या स- संमतीने आज हे शादीखान्याची इमारत बांधलेली आहे. सतत दहा ते बारा वर्ष झाले आज स्थानिक आमदार यांचं या इमारतीकडे लक्ष नाही आणि याच्याकडं दुर्लक्ष केल्यामुळे हे घाणीच्या साम्राज्यामध्ये पडलेली हे इमारत आपण पाहू शकता. हे सर्व येथील नागरिक आहेत. या नागरिकांची प्रतिक्रिया, सर्वांची नाराजगी आहे. आणि लातूर शहरामध्ये ज्या नेत्यांना इकडच्या लोकांनी मतदान केलं त्या लोकांनी या शादीखान्याच्या बाबतीत आतापर्यंत काही केलं नाही असं त्यांची प्रतिक्रिया आहे. आपण ती प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी मी आलोय हजरत सुरशाह दर्ग्याच्या समोर. हे जे इमारत आहे हे शादीखाना जुना, त्यासाठी मी आपलं नाव काय साहेब?
गुलाम गौस रजा.
अच्छा, आपण कुठं राहता?
इथेच राहतो.
बर, हे काय इमारत कोणची आहे हे?
ही इमारत आहे शादीखाना म्हणून ही बांधकाम चालू केले होते अमित भैया.
बर
आज तकरीबन आठ साल हो गए इस बांधकाम को चालू हो.
बर
ये दूसरा दो साल पूरे हो गए आमदार के भैया के, तो ये काम चालू हो के दो तीन साल हो गए और इसका कुछ नियोजन नहीं लग रहा.
बर बर
ये काम बहुत पेंडिंग है.
हां
हालांकि दो ढाई साल अमित भैया मुख्यमंत्री भी रह चुके हैं, बरोबर है.
हो.
तो बजट तो आया होगा ना इसका. बजट आने के बावजूद भी ये काम आधे में रुका है. ये काम उसके तकरीबन दो तीन साल हो गए. फिर यहाँ पे अंदर से पूरा खुला है, यहाँ पे बच्चे बच्चे गिर रहे हैं अंदर. फिर ऊपर बच्चे से एक दो बच्चे पीछे में गिर गए. फिर हमने ये पार्टीशन मार के ले लिया यहाँ.
बर.
तो ये काम हमको जल्द से जल्द होना.
तर नागरिकांची प्रतिक्रिया अशी आहे की स्थानिक आमदारांनी वचन दिलं होतं की हे मुस्लिम समाजाचं आपण जसं मतदान घेतो त्यापैकी हे शादीखाना यांना आपण तयार करून देऊया, परंतु या शादीखान्यासाठी हे इमारत बांधली, परंतु त्या इमारतीच्या खाली खंदक असल्यासारखा खड्डा आहे आणि त्याच्यामध्ये लेकरं वगैरे पडत असताना येथील प्रभागातील नागरिकांनी सर्वांनी चंदापट्टी गेल्यासारखं सगळी रक्कम जमा करून हे पत्र्याचं शेड बनवलेलं आहे.
शादीखाना करून देतो म्हणून त्यांनी आज आठ वर्ष झाले. हे पार्टीशन मारून घेतलं बघा, आता शेड मारलं.
हे पत्र्याचं शेड म्हणजे आपल्या इथे काय घटना घडू नये. नमस्ते, आपलं नाव काय सर?
एक नजीक
बर, आपण तिथे किती वर्षांनी राहता?
इथं आमचे एक दोन तीन पिढ्या गेले आमच्या.
बर सर, बर. तर हे इमारत कशासाठी बांधली?
हे शादी खाण्यासाठी बांधलं होतं अगोदर.
बर,
हे हजरत सुरत शावली रहमतुल्लाह अलैहीची जागा होती.
जी जी,
महापालिकेमध्ये काय ते बॉन्ड वगैरे घेऊन त्यांनी सगळं काय ते त्यांच्या ताब्यात घेतलं.
बर.
मग शादीखाना बांधकाम ते काय शाळा होती अरबी, ते तिकडे पलीकडे गेली.
शाळा होती इथं. हा, ही शाळा कुठे गेली? बर बर, हा,
मग इथं शादीखाना बांधायचं वचन दिलं होतं स्थानिक आमदारांनी, पण ते आजपर्यंत आठ वर्ष झालं ह्याला ते सळाय वाकून गेले ऑटोमॅटिक.
बर, हा, बर बर.
तर आजपर्यंत तिथं गिलावा नाही. त्या गुत्तेदारनं काय बिल उचललं काय नाही, का बरं काम बंद पडले काय नाही, ते सांगाय गेले की ते टाळाटाळ करतायत.
तुम्हाला असं वाटतंय का हे बांधकामामध्ये काय भ्रष्टाचार झाला असेल असं काय?
ते मला माहिती नाही,
भ्रष्टाचार तर झालेला आहे सर,
हा,
ते मला माहिती नाही, पण ऐकीव माहिती हे आहे की पैशामुळं काम रुकलेलं आहे.
भ्रष्टाचार तर झालेला आहे.
तर आमचं मत असं आहे की स्थानिक आमदार मंत्री होते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या कार्यकाळामध्ये, त्यावेळेस का बरं हे निधी आणला नाही?
बरोबर आहे.
का बरं गोरगरिबाचे लग्न झाले असते नाही तर निधी बरं ठीक आहे, मुरुम टाकून द्या, पत्रे काढा.
बरोबर.
आम्ही अं, केळ्याचा कार्यक्रम राहू द्या, गोड जेवण राहू द्या, आमचे मुस्लिम बांधव इथं सलम एरिया आहे तर आम्ही करू शकतो. माझ्या स्वतःच्या भावाच्या मुलीचं लग्न होतं, ते की मजुरी करून खाणारे. आम्ही शादीखान्यामध्ये लग्न केलं, सत्तर हजार रुपये भाडा गेलं. हे जर चालू राहिलं असतं तर आम्ही इथं लग्न केले असते, माझ्या गरीब भावाचे सत्तर हजार रुपये वा वाचले असते.
बिलकुल बिलकुल. तुमच्या
हा सहा वर्षापासून लग्न बाहेर प्रोग्राम होऊ लागले, लोकांचे पैसे चालले तिथं.
बर हो
सहा वर्षामध्ये किती फायदा झाला असतो लोकांचा इथं. आज चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये फंक्शन हॉलमध्ये गेलो आले.
बरोबर.
तर ह्याच्यावर जल
हा काय
हेच आमच्या गरीबाचं फंक्शन हॉल होतं, ह्याला टाळा लावायचं काम झालेलं आहे.
लवकरात लवकर ह्याची कारवाई व्हावी.
बर बर
एक तर रिकामी जागा होती, बांधून बी लग्न कार्याला मंगल कार्याला झालं नाही आणि रिकामी जागा बी नाही, मग कुठे जावं आम्ही लग्न करायला?
बर बरोबर आहे.
हा, अशी परिस्थिती असल्यावर मग करायचंच नव्हतं ना काम.
मग आता ज्याही आमदारांनी निवडून आलं तर तुमची इच्छा आहे की त्यांनी ताबडतोब हे काम चालू करावं.
हा, काम ही चालू करावं करावं अशी आमची नम्र विनंती आहे.
तर ला सुरत शाह वली दर्गा येथील जे सर्व नागरिक आहेत त्यांची प्रतिक्रिया आहे की हे जे बांधलेले शादीखाना म्हणून कोपऱ्याला गुळ लावण्याचा प्रयत्न केलेला आहे असं त्यांचं मत आहे. परंतु त्यांनी ताबडतोब येणाऱ्या निवडून येणाऱ्या आमदारांनी तात्काळ या शादीखान्याकडे लक्ष देऊन या मुस्लिम समाजाचं जसं आपण मतदान घेतो त्यापैकी त्या लोकांची नाराजगी दूर करण्यासाठी हे शादीखाना अत्यंत बनवून देणं गरजेचं आहे. कारण हा शादीखाना म्हणून बनवण्याचा प्रयत्न केला, पण आज आपण अजून एक मित्र आहेत त्यांचे आपण नाव काय साहेब आपलं?
शेख सलीम.
शेख सलीम. बोला भाई, आपलं काय?
माझं म्हणणं असं आहे, आता हे शादीखान्याचं काम थांबलेलं आहे.
जी
आमचं म्हणणं असं की हे बांधूनच देऊ नका, तुम्ही तोडून द्या आम्हाला चालेल.
हो. चालेल,
कारण की हे जे दर्गाचे कार्यक्रम आहेत ते
बरोबर आहे,
हम्म.
मालकी हक्क जागा सोडून दुसऱ्या जागी परमिशन घ्यायला जावं लागायला आम्हाला.
बरोबर आहे,
तर त्या जागेच्या घरासमोरचे म्हणत आहेत की हे कार्यक्रम इथं करू देऊ नका.
बरोबर बरोबर
का हे दर्गाचे सार्वजनिक कामं नाही?
बिलकुल बिलकुल
दर्गा म्हणजे जागा आमची स्वतःची मालकी हक्क आहे, तोडून द्या आम्हाला, आम्ही काय इथं करतील समजा कार्यक्रम.
जी जी बरोबर आहे, बिलकुल बिलकुल
तर दुसऱ्या जागी जायची गरज काय आम्हाला?
बिलकुल बिलकुल
काम करू देऊ नका, आम्ही तुम्हाला तोडून द्या आम्हाला.
हो
तुम्ही तुम्हाला जर होत नाही आम्हाला एक लेटर द्या की तुम्ही एक बुलडोजर आणा, स्वतः तोडून घ्या म्हणून, आम्ही ते करून घेऊन इथं म्हणजे सगळ्यांचे पैसे जमा करून घेतो आम्ही आणि तोडून घेतो डायरेक्ट.
ओके चालतं, बिलकुल बरोबर हो
काम करू देऊ नका आम्ही तुम्हाला, तोडून द्या आम्हाला. तुम्ही तुम्हाला जर होत नाही आम्हाला एक लेटर द्या की तुम्ही एक बुलडोजर आणा, स्वतः तोडून घ्या म्हणून, आम्ही ते करून घेऊन इथं म्हणजे सगळ्यांचे पैसे जमा करून घेतो आम्ही आणि तोडून घेतो डायरेक्ट.
ओके चालतं, बिलकुल बरोबर बरोबर
हे पण नाही की तुम्ही तोडून द्या, फक्त एवढं लेटर घ्या की तुम्ही तोडून घ्या मला, बस झालं.
ओके बर
चार दिवस आधी,
दुसऱ्या जागी लावावं लागले. आता ह्या दर्गाची यात्रा होती
जी
चार दिवस होते.
होती किती दिवस होती?
होती आठ दिवस आठ दिवस
आठ दिवस यात्रा होती. आठ दिवस अगोदर महानगरपालिकेत दवाखान्याचं काम सुरू झालं.
हो हो
आठ दिवस अगोदर यात्रा चालू झाली, काम थांबलं.
हो
यात्रा संपून आठ दिवस झालं, अजून काम का चालू झालं नाही?
बरोबर बरोबर आहे.
कारण की ह्याची जी सार्वजनिक यात्रा होती तिथे काम होऊ द्यायचं नव्हतं ह्यांना.
हां, बरोबर आहे, बरोबर
तर काम आता इलेक्शन आहे म्हणून थांबलंय काम.
बरोबर आहे,
तर कामच इलेक्शन नंतर चालू होऊ द्यायला पाहिजे होतं. आता का चालू दिलं नाही?
ह्यांना माहित होतं ना, ह्यांना माहित होते की उरूस झाल्यानंतर इलेक्शनची तारीख आहे,
बरोबर बर
थांबू द्यायचं होतं काम डायरेक्ट.
तरी पण ह्यांनी काम का चालू केले? इलेक्शनच्या नंतर करायचं होतं ना.
हो ना.
आता ही जेवढे जे इथे जे प्रोग्राम झाले चार दिवसामध्ये, ही प्रोग्राम तिथे घेणार होत.
हां, म्हणजे याचा अर्थ असं झालं की आमदार निवडणूक करण्याच्या अगोदर त्यांनी तीन तीन वेळेस दवाखान्याचं उद्घाटन केलेलं होतं, परत काल चार अजून चौथ्या वेळेस केलं.
हा, उद्घाटन केलं, उद्घाटन चौथ्या वेळेस उद्घाटन झालं.
तर हे फक्त तुमचे मुस्लिम समाजाचे अल्पसंख्याकांचे मतदान घेणं हेच त्यांचा विचार आहे, हेच हेच अर्थ आहे.
बरोबर बरोबर, हेच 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 आहे हा.
तर तर या देशाची जी तरुण पिढी आहे, हे तरुण पिढी या लातूरच्या स्थानिक आमदारांना त्यांनी जे केलेले काम आहे निकृष्ट दर्जाचे, याच्यामध्ये आपण वेळ दिला नाही, त्याच्यामुळं लातूरच्या गावभागातील नागरिकांची प्रतिक्रिया आपण सर्वांनी जाणून घेतलेली आहे. या शादीखान्याची इमारत जरी बनवून दिली, हे कॉलम बिल्डिंग तयार केलेली आहे, पण त्याच्यामध्ये एक विहिरीसारखा खड्डा आहे. हे मौत का खड्डा, हे मौत का कुवा, हे बांधलेली इमारत ताबडतोब तोडून आम्हाला जशी पहिली जागा होती तशी जागा द्यावी अशी येथील तर बोला सर.
इसके आगे अगर कौन सी दुर्घटना होती है यहाँ पर, तो इसको एक तो महापालिका भर का देना पड़ेगा या आमदार भर के देना पड़ेगा या और कोई होगा.
हाँ हाँ
तो यहाँ पे अगर कोई दुर्घटना होगी तो वो उसका जवाबदार रहेगा.
हो,
इसकी कार्रवाई जल्द से जल्द करना है.
अत्यंत आवश्यक हे मौत का कुवा जी आहे ही इमारत बांधलेली आहे.
तुम आके देखो अंदर, अंदर वीडियो घुमा दो अंदर.
या प्रभागातील लोकांनी ही पत्र्याचं शेड बांधण्याचं एक कारण आहे की त्याच्यामध्ये लहान लेकरं त्या खड्ड्यामध्ये पडून कुणाचं दुर्घटना मृत्यू होऊ नये यासाठी इथल्या सर्व नागरिकांची अशी प्रतिक्रिया आहे. शादीखाना शादीखाना म्हणून आपण कोपऱ्याला गुळ लावून आमचं मत घेतलेलं आहे, परंतु जर तुमच्यानं होत नाही शादीखाना बनवणं तर कदाचित ही बिल्डिंग इमारत पूर्ण पाडून जशी होती तशी जमीनदोस्त करून द्यावी.
आम्हाला जशी होती तशी
कारण इथले जी आमची दर्गा आहे हजरत सूरत शहावली यांचे कार्यक्रम घेण्यासाठी काल परवा आठ दिवस येथे जागा नसल्यामुळं जागेच्या अभावी नागरिकांना खूप त्रास झाला असं त्यांचं मत आहे. हे जागा जर रिकामी असेल तर अर्धे कार्यक्रम इकडे होऊ शकतात अशी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त. त्यांच्याबद्दल आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. क्या बोलते भाई साहब?
सर, ये स्कूल था पहले, बच्चे फ्री में पढ़ते थे, फ्री में चलता था.
बर बर
अब ये स्कूल हटा के उन्होंने बोले शादी खाना बनेंगे.
हाँ
ये आठ दस साल हो गए, ऐसा बना के रख दिए भूत बंगला इन्हों.
अच्छा, हाँ
हाँ, एक तो शादियाँ भी नहीं, कुछ भी नहीं. एक तो यहाँ उरुस था, उरुस को तकलीफ जगी को.
जी.
ये खुली जगह रहे तो ऐसा पटाखा में शादी तो हो जाएंगे, कुछ भी हो जाएगा.
सही बात, सही बात है.
हाँ, गरीब लोग का शादी बनेंगे, कुछ भी करेंगे.
हाँ,
ये शादी खाना भी नहीं है, कुछ भी नहीं.
बरोबर बरोबर.
मंत्री क्या कर रहे हैं, आमदार क्या कर रहे हैं, क्या नगर सेवक खा रहे हैं पैसा, क्या आमदार खा रहे हैं, ये तो मालूम है ना ना लोगों को.
हाँ हाँ. आपको क्या लगता है, इस बिल्डिंग में भ्रष्टाचार, पैसा खाया, ऐसा लगता है क्या आपको?
वैसा दिख रहा है ना अभी बंद दस साल से क्यों बंद है? आठ दस साल हो गया, क्यों बंद है बताओ ना.
हाँ, भ्रष्टाचार हुआ है, पैसा खाए बोल के ये काम रुक गया है.
हो गया चेक. हाँ हाँ, पैसा मिलता था पूरा पेंटिंग में काम नहीं पड़ता.
अच्छा अच्छा, इसकी जिम्मेदारी किसकी किसकी है?
आमदार आमदार कौन है?
अच्छा, हाँ हाँ, अच्छा, हाँ, बराबर, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, बरोबर
आमदार की नगर सेवक कौन है? नगर सेवक की. ये लोगों की रहने ली ना, बाकी किसकी रहने ली? क्या तुम्हारे पत्रकार क्या है क्या? हाँ, पत्रकार खाए होंगे बोलो, हम हम बोलते हैं तुम्हारे कुछ नहीं.
बरोबर है, बरोबर, सही बात है, सही बात. बिल्कुल, हम आपकी प्रतिक्रिया जनते तक पहुंचाने की कोशिश करेंगे. अ, काय म्हणता ताई आपण या शादी खाण्याच्या संदर्भात? ही शादी खाना आहे का मौत का कुवा आहे, हे असं इथले लोक म्हणत आहेत.
ये यहाँ पे स्कूल था, यहाँ पे जुगाड़ खाना करके रखे.
जी. हाँ
ये बड़े लोगों के काम है, लेकिन हम गरीब यहाँ के बीस तीस हजार रुपए हम कहाँ डोनेशन नहीं भर सकते.
हाँ हाँ,
तो यहाँ गरीब भी से शादी कर रहे थे हम.
बरोबर है. हाँ जी
हर गरीब की बेटी की शादी यहाँ होती थी.
जी,
ये क्या जरूरत थी? जैसा चल रहा था वैसा चलने देना था ना ये. फिर ये आमदार क्या कर रहे हैं, नगर सेवक क्या कर रहे हैं, ये जातिवाद कर रहे हैं क्या तुम लोग यहाँ पे?
बराबर है, बराबर. हम्म, बराबर है.
ये मुसलमानों के लिए इतना दबा के डाल रहे हैं. हाँ, यानी ये मुस्लिम का है बोल के तुम खामोश बिठा के रख रहे हैं.
हम्म हम्म हम्म, बरोबर है,
आठ आठ साल से तुम क्या नींद ले रहे हैं क्या?
बरोबर
जब मतदान आता है जब हमारे को आके भीख मांगते हैं तुम.
बरोबर है.
हाँ, फिर तुम पत्रकार मिलके ये हमारे शाळा करते हैं क्या?
हाँ हाँ हाँ, बिलकुल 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 बिलकुल.
हमारा इंसाफ कहाँ गया? हाँ, और ये जल्दी से जल्दी शादी खाना बनना यहाँ पे.
जी जी, चालेल
नहीं होता होगा तो बोलो, हम हमारा कहाँ से छीन के लाने का वहां से लेके आते.
चालेल चालेल.
हाँ
आपलं म्हणणं योग्य आहे, आपलं राग पण योग्य आहे.
हाँ,
तुम्ही पत्रकारावर पण हस्तक्षेप घेतात, पत्रकारांनी खरी बाजू मांडली पाहिजे, म्हणून जिथं कमी तिथं आम्ही.
पत्रकार बी विकलेले आहेत.
हो,
आमदारला विकतात तुम्ही, नगरसेवकला विकतात, कोणी दिग्गज पार्टी असली की तुम्ही तुम्ही स्वतः विकता. आम्ही गरीब माणसाला तर तुम्ही खरेदी करू शकत नाही ना. मग आमचा अधिकार कुठे गेला?
बरोबर आहे, बरोबर
आमचा हक्क कुठे गेला?
बरोबर आहे, बरोबर आहे ताई.
हा हा,
तुमची गरिबी परिस्थितीमध्ये तुम्ही लग्न कुठं करणार?
कुठं करणार, कुठं जायचे?
त्याच्यासाठी गावभागामध्ये ज्या स्थानिक आमदारांनी आश्वासन दिलं होतं की येथे आम्ही तुम्हाला शादीखाना बनवून देऊ आणि तुम्ही मतदान करा, त्यांनी मतदान केलं आणि जवळपास दहा ते बारा वर्ष झाले आज हे.
अहो सर, इथं शादी खाना नाही तर मौतचा कुवा करून टाकलेत. जर भांडणं जर झाले, कुणी आणून मारून टाकले तर कुणाचं एखादं लेकरू मरून जाईल ना.
बरोबर आहे,
नेता लोक इकडे बघायला सुद्धा येत नाही. तर काय केले औषधाला, कसलं झालं? कुणी येऊन बघितलं मुसलमानाला?
बरोबर. नाही बघितलं,
हा, इथं मधुबन लॉज पशी मेलं, कुणी येऊन बघितलं?
बघितलं.
सगळे नेते घरात बसले.
हो,
त्यांचं काम होतं येऊन आम्हाला सहभागी करायचं होतं. मुस्लिम लोकांची वोट जर घेतात ना तर मुस्लिम लोकांना सहकार्य करा, घरात बसून चालत नाही हे.
बरोबर बरोबर आहे,
आणि इकडे तर म्हणतात आम्ही जातीवाद करत नाही.
हो.
एक तर मुस्लिमला दाबून ठेवता तुम्ही आणि आम्हालाच म्हणता का?
आ-
एक तर मुस्लिम वोट घातली तरच ही निवडून येतात हे लोक.
आपण अ, बघितलं असेल महाराष्ट्र शासनामध्ये किंवा देशामध्ये जे भारतीय जनता पार्टी हे दहा वर्षांनी चालवलं, यांच्याकडून तुम्हाला असं वाटतंय का आमच्यासोबत यांचा विरोध आहे म्हणून?
विरोध का सांगत नाही तर, पण विरोधच आहे ना आम्हाला मुस्लिम लोकांना.
बरोबर आहे, बरोबर.
कोणती आम्हाला भेटते ईद मिलादून नबी असलं जर तर आम्हाला तुम्ही म्हणताय की दोन दिवस पुढं घ्या, म्हणजे प्रत्येक वेळेस मुसलमान महाग पडायचं का?
हां, बरोबर आहे,
हा, म्हणजे तुमच्या लोकांना सणवार, आमच्या मुसलमानाला सणवार नाही का?
बरोबर आहे, बरोबर.
तुमची अपेक्षा अपेक्षा काय आहे स्थानिक?
आमची अपेक्षा एकच आहे, ही शादीखाना करून देणे. इथं गोरगरीब लोक हे करतात, जर शादीखाना होत नसेल तर ही पाडून टाकून बुलडोजर लावून घेणे आणि इथं आम्हाला आमची लेकरांची शाळा करून देणे, ही आमची नम्र विनंती आहे.
नंतर पाडून नंतर पाडून टाकणे हे पूर्ण करून.
ठीक आहे ताई, तुमची प्रतिक्रिया मी महाराष्ट्रभर जगामध्ये पाठवण्याचा प्रयत्न करेन. आपण गाव भागातील या शादीखान्यासाठी आपण प्रतिक्रिया घेण्यासाठी इकडच्या नागरिकांनी आपल्याला रिपब्लिकन वार्ता यांना बोलवून त्यांनी आपल्याला प्रतिकार प्रतिक्रिया घेण्यासाठी विनंती केली असता आपण आलो. आणि ही गाव भागातलं जिथं कमी तिथं आम्ही म्हणून आज हे जे हे जे इमारत आहे हे इमारत शादीखाना म्हणून त्यांनी मंजूर केलेलं आहे, पण ही शादीखाना त्यांच्यानं जर बनवणं होत नाही तरी चालेल, परंतु ही शादीखान्याचं जे कॉलमची इमारत आहे ताबडतोब बुलडोजर लावून ते पाडावी आणि ती जागा रिकामी करून द्यावी. म्हणजे त्या रिकामी जागेवर हे इथले नागरिक आपले गोरगरीब परिस्थितीच्या नुसार ते आपले लग्न सोहळा करतील अशी अपेक्षा इथल्या नागरिकांची आहे. हीच अपेक्षा मी सर्व महाराष्ट्रभर पसरवण्यासाठी रिपब्लिकन वार्ता या माध्यमातून हा कॅमेरामन हर्षद गिलचेसोबत हतीमभाई शेख, लातूर.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र लातूर शहर प्रतिनिधी हातिम शेख सोबत कॅमेरा पर्सन हर्षद गिल, लातूर.